आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
जीवन समृद्ध करण्यासाठी शिवचरित्राचे आचरण आवश्यक प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या शिवजयंतीच्या निमित्ताने तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचा आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी शानदार शुभारंभ मागील वीस वर्षाप्रथम पुष्प शिवचरित्र यांची गुंफण केली. सुप्रसिद्ध महान शिवव्याख्याते माननीय प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी आपल्या व्याख्यानात सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून खिळवून ठेवले. आपल्या विषय पुष्पात जर जीवन समृद्ध यशस्वीतेसाठी शिवचरित्र फक्त श्रवण करण्यापर्यंत मर्यादित न ठेवता आचरणात आणणं महत्त्वाचे. जीवनाच्या सर्व समस्यांचे निराकरण शिवचरित्रातच या शब्दात मार्गदर्शन केले. प्रारंभी संस्थेने घेतलेल्या शिवचरित्र व्याख्यानमाला स्पर्धेत प्राथमिक गटात प्रथम क्रमांक पटकावलेल्या चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या चिन्मय निलेश शेळके याच्या प्रतापगडावरील पराक्रम या विषयाच्या छोटेखानी व्याख्यानाने श्रोत्यांची दाद मिळवली. आजच्या प्रथम पुष्प उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय सुभाषदादा देवरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून धुळे जिल्हा अपर पोलीस अधीक्षक माननीय किशोर काळे होते. त्यांच्यासह मान्यवर देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय धनंजय पाटील उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
इतिहास अनेकांच्या व्यासंगाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या चेतनेचा, प्रेरणेचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या काही करू पाहण्याचा, करून दाखवण्याचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या घडण्याचा, काही घडवून दाखवण्याचा विषय आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा एक सगळ्यात मोठा इतिहास आहे. या इतिहासाचा जागर अखंडपणे होत राहावा यासाठी खरं तर महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. खरं तर एकोणीस फेब्रुवारीची ही शिवजयंती संसदीय कार्यराज्यमंत्री म्हणून सन्माननीय रोहिदासजी पाटील यांनी घोषित केली, हे आणखी एक इथलं वैशिष्ट्य आहे. एकोणीसशे आठ पासून या संस्थेचं कार्य अव्याहतपणे चालू आहे. दोन हजार दहा पासून ही व्याख्यानमाला आपण अखंडपणे चालवत आहात.
संस्कारातून विचार आणि विचारातून आचार हे सूत्र फार महत्वाचं आहे. कारण पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ते रणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ते रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. रण कुठलंही असो, ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा मन घडणं महत्वाचं आणि या व्याख्यानमालेच्या माध्यमानं उद्याच्या पिढ्यांची मन आपण घडवत आहात हे अत्यंत गरजेचं आणि महत्वाचं आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी लढणारी मन आधी तयार केली, मग रण जिंकणारे मावळे सज्ज झाले. मासाहेब जिजाऊंनी इथल्या मुलांच्या हातात पहिल्यांदा तलवारी समशेरी दिल्या नाही. शिवराजांना जे आवश्यक आहे ते सगळं शिक्षण त्यांनी पहिल्यांदा दिलं. बारा वर्षाच्या शिवराजांना घेऊन मासाहेब जिजाऊ ज्यावेळी पुण्यात आल्या त्यावेळी त्या पहिल्यांदा गेल्या त्या आळंदीला. माऊली ज्ञानेश्वरांच्या समाधीचा त्यांनी जीर्णोद्धार केला आणि भगवान श्रीकृष्णांना कुरुक्षेत्रावर अर्जुनाला युद्ध प्रवण करण्यासाठीची भगवद्गीता सांगितली की प्राकृतातली भगवद्गीता म्हणजे ज्ञानेश्वरी पुन्हा लोकमानसामध्ये पोहोचवण्याचं कार्य केलं. कारण मन घडल्याशिवाय उद्याचे अर्जुन कुरुक्षेत्रावर लढायला सिद्धच होणार नाही, हा त्याच्या पाठीमागचा मासाहेबांचा हेतू होता. तिथून त्या गेल्या देहूला, जगद्गुरु तुकोबारायांची भेट त्यांनी घेतली. बुरती हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे. कीर्तनाच्या माध्यमातून जगद्गुरु प्रबोधन करत होतेच, पण मासाहेबांनी सांगितलं लोककल्याणकारी राज्य उभा राहायला हवं, हे राज्य इथल्या मातीत उगवलेल्यांनीच उभा करायला हवं. महाराज आपल्या कीर्तनातून प्रबोधन होऊ द्या. जगद्गुरूंनी पाईकाचे अभंग लिहिले आणि त्या पाईकाच्या अभंगातून स्वराज्याचे नाईक उभा राहिले. इथल्या प्रत्येकाची पहिल्यांदा मन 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 घडवली. अहो शहाजी राजांना आठ भाषा येत आहेत. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, कन्नड येते, तामिळ येते, संस्कृत येते. जयराम पिंडे नावाचा विद्वान त्यांच्या पदरी होता. बारा भाषांमध्ये राधा माधव विलास चंपू हा ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. शहाजी राजांनी स्वतः संस्कृत मधून या जयराम पिंडेला एक कोडं टाकलंय, शतचंद्र नभस्थलम. साहित्यिक सांस्कृतिक दृष्ट्या किती पुढं विकसित लोक आहेत. रणांगणावर शौर्य गाजवायचं आहे ना, मनगटात शौर्य यायचं असेल तर पहिल्यांदा उरात धैर्य असायला हवं आणि त्यासाठी मेंदूत विचारांचं विलक्षण सामर्थ्य असायला हवं. ते संस्कारातून, विचारातून, ज्ञानातून येत. स्वतः शिवरायांना सुद्धा आठ भाषा येत आहेत. महाराजांनी लिहिलेले काही अभंग आता उपलब्ध झालेत. मासाहेब जिजाऊंना या अनेक भाषा येत आहेत, संस्कृत येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.